नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी bhendichibhaji करणार आहे सुकी. तर चला तर मग बघूया recipe. मी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी ती गोल बारीक कट करून घेणार आहे. भेंडी मी बारीक कट करून घेणार आहे. भेंडीचं दोन्ही साईड बारीक साईड, पुढची आणि मागची साईड दोन्ही साईडला कट करून टाकायचे. हे बघा, भेंडी मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. भाजीसाठी लागणारे साहित्य, मी थोडं लसूण घेतलेला आहे सोलून, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कूट थोडासा मी मोठा घेतलेला आहे. आता लसूण मी छान ठेचून घेणार आहे. कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती पण मी चिरून घेणार आहे, कट करून घेणार आहे. हे बघा, मी आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम होत आली आहे. त्यामध्ये मी पोहे खायचे दोन चमचे तेल टाकत आहे. तेल छान गरम झालं की आपण त्याला फोडणी देणार आहोत. त्यामध्ये मी मोहरी मोहरी छान तडतडून द्यायची आहे. हे बघा, मोहरी छान तडतडत आहे. त्यामध्ये आपण थोडी जिरे टाकणार आहे. आता ठेचलेला लसूण टाकणार आहे. छान लालसर असा परतून घ्यायचा आहे लसूण. आता त्यामध्ये मी कट केलेली भेंडी टाकणार आहे. भेंडी छान दोन मिनिट परतून घ्यायची आहे.
यामध्ये मी थोडीशी हळद पण टाकणार आहे, एकदम किंचितशी टाकते, थोडीशी चिमूटभर. आता यामध्ये मी थोडी लसूण चटणी टाकणार आहे. तुमच्या अर्धा चमचा टाकत आहे. तुमच्याकडे लसूण चटणी नसेल तर तुम्ही यामध्ये मिरची पण कट करून टाकू शकता. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता भेंडीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्हाला तेल जास्त हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये तेल पण थोडं जास्त टाका. सुक्या भाज्यांना तेल थोडं जास्त चांगलं लागतं. भेंडी छान शिजवून घ्यायची आहे. त्यावरती मी झाकण ठेवणार आहे दोन मिनिट. हे बघा, दोन मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तेवढा तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. यामध्ये शक्यतो मोठा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, यामुळे यामुळे भेंडी चिकट होत नाही, छान सुटसुटीत होते. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. आता भाजीमध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे कट केलेली. कोथिंबीरने छान चव लागते भाजीला. आता यावरती मी दोन मिनिट झाकण ठेवणार आहे. छान भाजी शिजवून घ्यायची आहे भेंडीची. यामध्ये तुम्ही टोमॅटो पण कट करून टाकू शकता. तुम्हाला ऑप्शनलला वेगळं काही तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. ही बघा, आपली bhendichibhaji बनवून तयार झालेली आहे. रोज डब्यासाठी काय बनवू नवीन हा नवीनच प्रश्न असतो. तर तुम्ही पण ही recipe ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी स्नेहाच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.